घनसांगवी तालुक्यातील कुणबीच्या एकूण 4 गावांमध्ये नोंदी आढळल्या असून त्यामध्ये घनसांगवी शहर 12, ढाकेफळ 4, मच्छिंद्रनाथ चिंचोली 10 आणि बोलेगाव इथं 3 अशा प्रकारे घनसांगवी तालुक्यातील 4 गावांमध्ये 29 कुणबीच्या नोंदी सापडल्या असल्याची माहिती घनसांगवी तहसीलदार योगिता खटावकर यांनी दिली आहे.
नोंदी मिळाल्या.
आजपर्यंत घनसावंगी तालुक्यामध्ये एकूण 4 गावांमध्ये नोंदी मिळाल्या. त्यापैकी महसूल डिपार्टमेंट थ्रू केलेल्या पाहणीमध्ये मच्छिंद्र चिंचोली व ढाकेफळ येथे एकूण 14 नोंदी, म्हणजे मच्छिंद्र चिंचोली येथे 10 नोंदी आणि ढाकेफळमध्ये 4 नोंदी सापडल्या असून तालुका भूमी अभिलेख ह्या कार्यालयामध्ये 2 गावामध्ये आपल्या इथे नोंदी सापडल्या आहेत. त्याच्यामध्ये घनसावंगीमध्ये 12 नोंदी आढळलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बोलेगाव येथे 3 नोंदी आढळलेल्या आहेत.
एकूण टोटल गावं किती आहेत?
4 गावं आहेत आपल्या इथे एकूण.